सोलापुरातील उर्दू साहित्य संमेलन समितीच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला.
अखिल भारतीय उर्दू साहित्य संमेलन समिती सोलापूरतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे हे होते, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सोलापूरचे नूतन पोलीस उपायुक्त गौहर हसन हे होते. यावेळी बोलताना पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे म्हणाले की, उच्च शिक्षण हाच विकासाचा मूलभूत पाया असून आजच्या संगणकीय युगात शिक्षणाशिवाय विद्यार्थ्यांना प्रगती करणं अशक्य आहे.
ट्रेंड सध्या बदलतोय. त्याच्यामध्ये विशेषतः पालकांची आणि विद्यार्थ्यांची सुद्धा अशी मागणी असते की सेमी इंग्लिश असेल किंवा म्हणजे आपण 11वी 12वी जेव्हा होऊ किंवा 10वी झाल्यानंतर आपल्याला जे प्रोफेशनल बऱ्याच वेळा काय होतं की मेजॉरिटी आपल्याकडे जे जॉब अवेलेबल आहेत ते आहेत इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल, फार्मसी असेल किंवा अकाउंटन्सी. आता बऱ्याच वेळा काय झालं की आपल्याकडे इकॉनॉमी ग्रो होते, GST वाढलेला आहे, इन्कम टॅक्स वाढलेला आहे, तर त्याच्यामध्ये अकाउंट्सचा पण अँगल असतो. कॉमर्सच्या साईडने त्याला आपण म्हणतो, त्याला CA, CS किंवा जनरल प्लेन अकाउंट्समध्ये पण बरेचसे बँकिंगमध्ये जॉब असतात. तर याच्यामध्ये आपलं टेक्निकल फील्ड आपल्याला शिकणं अपेक्षित असतं.
पोलीस उपायुक्त गौहर हसन यांनी गुणवत्ता यादीत उज्ज्वल यश प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
लोगों से जो है मैं वो यही कहूँगा, जो मेरी इस जर्नी में मुझे अच्छा खासा टाइम लगा यूपीएससी क्वालिफाई करने में, लेकिन मेरी इस जर्नी में जो सबसे बड़ा सपोर्ट था वो मेरी फैमिली और मेरे पेरेंट्स का था. तो जितने भी पेरेंट्स यहाँ पे बैठे हैं, मैं उनसे भी ये कहना चाहूँगा कि अपने बच्चों पे कभी गिव अप नहीं कीजिएगा. मैंने 10th दो बार में पास किया है. मैंने 10th एक बार में पास नहीं किया, मैंने 10th दो बार में पास किया है और यूपीएससी में मेरी ऑल इंडिया रैंक 137 थी.
दरम्यान गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रमुख अतिथींच्या हस्ते स्मृतिचिन्ह, प्रशस्तीपत्र आणि बक्षिसं देऊन सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक प्राध्यापक रियाज वळसंकर यांनी केलं. माजी महापौर तथा संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट UN Beria यांच्या हस्ते प्रमुख अतिथींचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अशफाक सातखेड यांनी केलं. या कार्यक्रमाला रफिक नल्लामंदू, प्राध्यापक हारून बंदुकवाला, मोहम्मद हुसेन बक्षी, नासिर आळंदकर, रफिक खान, इक्बाल सय्यद, इरफान कारीगर आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी मोहम्मद शफी कॅप्टन यांनी उपस्थितांचे आभार मानले.